सहस्त्रार्जुन प्रशालेत डिसेंबर महिन्यात क्रीडा स्पर्धा घेण्यात येतात. यामध्ये आंतरवर्गीय सामने खेळले जातात, ज्यामध्ये कबड्डी, खो खो, लगोरी, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, गोळाफेक, स्लो सायकल, 100 मीटर धावणे, बुद्धिबळ, क्रिकेट असे सर्व प्रकारचे खेळ खेळले जातात. प्रशालेतील प्रत्येक विद्यार्थी या खेळामध्ये हिरिहिरीने भाग घेतो. या स्पर्धेचे उद्घाटन भारतीय खेळाडू इंटरनॅशनल डायव्हर श्रावणी प्रताप सूर्यवंशी यांच्या हस्ते झाले. त्यांनी नुकतेच फिलिपाईन येथे झालेल्या डायव्हिंग स्पर्धेमध्ये भारताकडून खेळताना उत्कृष्ट कामगिरी करून गोल्ड मेडल मिळवले आहे. श्रावणीने आपल्या मनोगतामध्ये स्विमिंगचा प्रवास कसा सुरू झाला आणि त्यांचे कोच श्रीकांत शेट्टी सरांनी त्यांना कशा प्रकारे तयार केलं याबद्दल माहिती सांगितली आणि पुढचे ध्येय ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवण्याचं आहे हे सुद्धा त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून क्रीडा भारती सचिव राजेश गोविंदराव कळमनकर होते. सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्था अध्यक्ष राजूसा बाबुरावसा भूमकर यांनी खेळामुळे शरीराचा सर्वांगीण विकास होतो आणि प्रत्येकाने एखादा खेळ छंद म्हणून जोपासावा याबद्दल विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले आणि मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा शेवट अध्यक्षीय भाषणाने झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संजीव महादेवसा बिद्री, संस्थेचे सचिव जयकुमार भागवतसा कोल्हापुरे व संस्थेचे सदस्य भरतकुमार शलगर व सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे सचिव गजानन सा कृष्णाचा गोयल आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर यांनी केले. क्रीडा शपथ इयत्ता 9वीतील विद्यार्थिनी कुमारी शिवांजली रुपेश होदडे हिने केले.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, Solapur आत प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये 10,000, सिझेरियन रुपये 20,000, मूळव्याध फिशर भगंदर रुपये 18,000, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये 20,000, गर्भाशय पिशवी काढणे रुपये 25,000. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, Solapur. Mobile 9850558343. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.
गेले 20 वर्षापासून आपण दमाणीनगर येथे नानजकर मूळव्याध सेंटर चालवत आहोत. या सेंटरमध्ये आत्तापर्यंत एकूण 22,000 रुग्णांनी उपचार घेतला असेल आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे. कारण का अख्ख्या Maharashtra मध्ये स्त्री रुग्ण मूळव्याधसाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही. पण आपल्या इथे Solapur मध्ये आमचं हे सेंटर आहे, हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे.